नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डबल अकॅडमीच्या ई प्लॅटफॉर्मवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत नवोदयची जी एंट्रन्स एक्झाम आहे इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांची, तर त्या एक्झामसाठी विद्यार्थ्यांनी पेपरच्या आधी अभ्यास कसा केला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पेपरच्या आधी अभ्यास कसा केला पाहिजे, त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितला पाहिजे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बघूयात आपल्या डबल अकॅडमीमध्ये स्कॉलरशिपची बॅच इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहे. मित्रांनो, 4थी आणि 7वीसाठी सुद्धा बॅचेस अवेलेबल आहेत. तर आणि मित्रांनो, नवोदयची जी एक्झाम आहे नवोदयच्या विद्यार्थ्यांची, तर त्या एक्झामसाठी इयत्ता 6वी आणि 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा बॅचेस अवेलेबल असणार आहेत. मित्रांनो, हे दोन्हीही लेक्चर्स ऑनलाईन आहेत, ऑनलाईन बॅच आहे आणि मित्रांनो लेक्चर डिजिटल बोर्डवरती लाईव्ह असणार आहे. तर आणि मित्रांनो, शाळेच्या वेळेनुसार तुम्हाला क्लास उपलब्ध करून दिला जाणार आहे. तुमचा जो शाळेचा वेळ आहे तर त्या वेळेमध्ये तुम्हाला क्लास अटेंड करणं जमत नाही, त्यामुळे शाळा संपल्यानंतरचा जो वेळ आहे तर तो तुम्हाला क्लाससाठी दिला जाणार आहे. आणि मित्रांनो, जुन्या प्रश्नपत्रिकांचं सुद्धा क्लासमध्ये विश्लेषण होतं. टेस्ट सिरीज, ई बुक नोट सुद्धा तुम्हाला क्लासमध्ये मोफत दिला जातात आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुद्धा सुविधा आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेमध्ये लेक्चर कितीही वेळा तुम्ही बघू शकणार आहात. मित्रांनो, तुम्हाला जर बॅच बद्दल अधिक माहिती हवी असेल तर या नंबरवरती संपर्क करा 8010457760 आणि 9049353101 या नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. मित्रांनो, बघूयात आपण जे इयत्ता 9वीची जी एक्झाम आहे तर ती 7 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे. तर या एक्झामसाठी तुम्ही कसं प्रिपेअर केलं पाहिजे? तर मित्रांनो, ह्या एक्झामसाठी जो अभ्यासक्रम आहे ही इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांना ही एक्झाम द्यायची असते, कारण त्या विद्यार्थ्यांना इयत्ता 9वीमध्ये म्हणजेच नवोदयच्या विद्यालयामध्ये प्रवेश घ्यायचा असतो. तर याच्यामध्ये बघा, ही इयत्ता 8वीच्या शालेय विषयांवरती आधारित एक्झाम आहे. याच्यामध्ये गणित, सामाजिक शास्त्र, हिंदी, इंग्लिश आणि सायन्स हे विषय असणार आहेत या एक्झाम मध्ये. आणि ही एकूण 100 गुणांची एक्झाम आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी क्वेश्चनचा याच्यामध्ये समावेश आहे. मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना आणि काही पालकांना प्रश्न पडतो याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असते का? तर मित्रांनो, निगेटिव्ह मार्किंग म्हणजे जर तुम्ही चुकीचं उत्तर दिलं तर तुमचे गुण वजा केले जातात. आणि मित्रांनो, याच्यामध्ये म्हणजेच ही जी शालेय स्तरावरची एक्झाम आहे, शालेय स्तरावर घेतली जाणारी शालेय स्पर्धात्मक परीक्षा आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नाही. त्यामुळे तुम्ही सगळे क्वेश्चन्स सॉल्व्ह करू शकता आणि सगळे क्वेश्चन सोडवणं कंपल्सरी आहे, त्यामुळे तुम्हाला सगळे क्वेश्चन्स सोडवणं अनिवार्य आहे. सगळे क्वेश्चन सोडवायचे आहेत आणि वेळ आहे 2 तासाचा, वेळ मर्यादित आहे. तुम्हाला वेळेनुसार व्यवस्थित वेळेच्या आधी पेपर पूर्ण करायचा आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणती पुस्तकं वाचायची आहेत तर बघूयात आपण. बालभारतीची इयत्ता 8वीची जी पाठ्यपुस्तक आहे, तुमची शालेय बोर्डाची पुस्तकं, त्याची याच्यामध्ये वाचायची आहेत. आणि गणित आणि विज्ञानासाठी सखोल समजून घेऊन प्रश्न सोडवायचे आहेत, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. गणित आणि जे विज्ञान आहे तर त्याच्यामध्ये जे कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर करून वाचायचे आहेत. आणि इंग्रजी आणि हिंदीसाठी व्याकरण, शब्दसंग्रह आणि वाचन याच्यावरती भर द्यायचा आहे. मराठी, इंग्रजी आणि हिंदी जे ग्रामर आहे त्याच्यावर विशेष लक्ष द्यायचं आहे. आणि सामाजिक शास्त्रासाठी इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र हे तीनही विषयांवरती कन्सेप्ट क्लिअर घेऊन वाचायचं आहे. तक्ते आणि नकाशे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. NMMS NVS प्रवेश परीक्षेचं जे मार्गदर्शक पुस्तक आहे टार्गेट, अरिहंत किंवा नवनीत, हे तुम्हाला त्याच्यामध्ये अभ्यासायचं आहे. हे बाजारामध्ये विकत मिळतं तर ते तुम्ही व्यवस्थित विकत घेऊन वाचायचं आहे. तर मित्रांनो, सराव सुद्धा महत्वाचा आहे तुमच्या अभ्यासासाठी. तुम्ही जर अभ्यास केलात पण सरावच केला नाही किंवा रिव्हिजन केली नाही तर तुमच्या अभ्यासाचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे रिव्हिजन आणि सराव सुद्धा महत्वाचा आहे. तर दररोज किमान एक पेपर तुम्ही सोडवणं गरजेचं आहे. 2 तासाचा वेळ आहे तर त्या वेळेमध्ये तुम्ही सोडवलं तर तुमचं वेळेचं नियोजन सुद्धा होणार आहे. वेळ लावून पेपर सोडवण्याची सवय लावायची आहे. आणि मागच्या वर्षी जे क्वेश्चन पेपर आहे 2021 ते 2025 पर्यंतचे जे मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर आहेत तर ते सोडवायचं आहे, त्याचं अनालिसिस सुद्धा करायचं आहे आणि त्याच्याशी सारख्या असलेल्या क्वेश्चनची पुन्हा उजळणी करायची आहे. रिव्हिजन जास्तीत जास्त वेळा करायची आहे. वीक टॉपिक्स सुद्धा तुम्ही वेगळे काढून त्याच्यावरती जास्त फोकस द्यायचा आहे. तुमचे जे वीक टॉपिक्स आहेत ते ओळखून तुम्हाला त्याच्यावर फोकस करायचा आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही जर स्मार्ट स्टडी केला तर व्यवस्थित तुमचा अभ्यास होणार आहे. आणि मित्रांनो, फक्त वाचन पुरेसं नाही, लेखी सराव सुद्धा करा, नोट्स बनवा, माइंड मॅप्स तयार करा आणि स्वतःला क्वेश्चन्स विचारा. याच्यामधून तुमचा अभ्यास सुद्धा होणार आहे, रिव्हिजन सुद्धा होणार आहे. मित्रांनो, टाइम मॅनेजमेंट सुद्धा महत्वाचे आहे. प्रत्येक विषयासाठी निश्चित अशी वेळ ठरवा. आता तुम्ही रिव्हिजनला जास्त वेळ द्यायला हवा. महत्वाचे विषय आधी आणि कमकुवत विषय तुम्ही जास्त वेळ द्यायचा आहे कमकुवत विषयांवरती आणि रिव्हिजन सुद्धा करायची आहे. करोगे याद तो हर बात याद आएगी. जे शिकले ते नियमितपणे उजळणी करा आणि मागील वर्षांचे जे क्वेश्चन पेपर आहे तर ते तुम्ही सोडवणं गरजेचं आहे. 2021 ते 2025 पर्यंतचे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्ही असा व्यवस्थित अभ्यास केलात आणि सराव केलात, रिव्हिजन केली तरच तुमची नवोदय सारख्या नामांकित शाळेमध्ये इयत्ता 9वीसाठी निवड होणार आहे. मित्रांनो, अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक अँड शेअर करा. Thank you.